नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत अनेक वेगवेगळे ट्विस्ट पाहायला मिळत आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर आणि माढा या मतदारसंघाची जोरदार चर्चा होताना किंवा ऐकायला मिळत आहे. कोण आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात नेते दिसायला लागले आहेत. यामध्ये सोलापूर लोकसभेचे वारे आता जोरदार वाहू लागले असतानाच पंढरपूर येथील एक मातब्बर नाव आता चर्चेत आले असून पंढरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद भूषवलेले दगडूशेठ घोडके हे पुन्हा सोलापूर मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. वडार समाजाच्या जन्माला आलेले दगडूशेठ घोडके हे एक शांत आणि विनम्र स्वभावाचे म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या स्वभावामुळे लोकांनी त्यांना नगराध्यक्ष पदावर बसवलं आहे. पंढरपूर परिसरात नामांकित ठेकेदार म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलं आहे, पण नम्रता त्यांनी कधी सोडली नाही. दिवंगत आमदार सुधाकर पंत परिचारक यांचे ते खंदे अनुयायी देखील राहिले आहेत. असे असतानाही त्यांनी यापूर्वी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली आहे आणि त्यांना लाखोंची मतेही त्यांनी मिळवली होती. त्यानंतर काही प्रमाणात राजकारण आणि समाजकारण ते करतच राहिले. पुन्हा आता त्यांनी नव्या जोमाने राजकारण करण्याचा निर्णय घेतला आहे. आता या लोकसभेच्या निवडणुकीबाबत या निवडणुकीच्या मैदानात देखील ते आता उतरले आहेत. चला तर मग पाहूया, त्यांच्याशीच बातचीत आपण करूया.
तर लोकसभे लढायचे कारण एकच आहे. अनेक वेळा आत्तापर्यंत मी अपक्षच लढत आलेलो आहे. कुणी मला तिकिटाचाही केलं नाही. सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचा मी अध्यक्ष झालो तरी अपक्षच होतो. पंढरपूर नगरपालिकेत निवडून यायचे म्हणजे अपेक्षित निवडून आलो आहे. तर इरेल मी नगराध्यक्ष असताना LIT कंपनीला 50 लाख रुपये देऊन मी सुर्वे चंद्रभागाचा हरिद्वार टाईप करावा असं मी हरिद्वारनं सगळं आणलं.
तुम्ही नगराध्यक्ष त्यावेळेस असता?
त्यावेळेस असतं नगराध्यक्ष असताना ठराव करून मंत्रालयामध्ये पाठवलो. मंत्रालयामध्ये तिथं 10-15 मंत्री घेऊन मिटिंग झाली, ठराव झाला, ते दिल्लीला पाठवलं आणि त्याचा काय अंमलबजावणी चंद्रभागाचा अजून काय झालेलं नाही. याच्यासाठी एक तळमळ आहे म्हणून मला आज उभा राहायला वेळ आले. तसंच आपली तरुण पोरं आहेत, कुठं रिक्षा चालवत आहेत, कुठं टपरी टाकत आहेत, त्यांना नोकरी मिळत नाहीत, त्यांना काय मिळत नाही. त्यांच्यासाठी MIDC आतापर्यंत अनेक खासदार झाले, अनेक आमदार झाले, पण त्यांचे जे स्वतःचेच बघतात.
त्या MIDCमध्ये कुठेतरी राजकारण होतं आहे किंवा ह्याने आता आमदार आवताडे असतील, आता त्यांनी म्हणते आम्ही नाही MIDC आणतो. ह्यापूर्वी देखील कोणी भारत भालके त्यांनी देखील आम्हाला कुठे ह्याच्यामध्ये राजकारण होतं आहे.
आता हर एक माणूस असं म्हणतात, पर ती त्यांनी काय राजकारण करतात, मी आणा का तू आणलं म्हणून असं म्हणतात आणि एकाने पाय आडवं घालतात, असं दुसऱ्याचं नावं घेतात.
बर.
बरं, तसं पाय न घालता मी स्वतः MIDC आणण्याचं मला शाश्वत आहे.
हां. बर.
हां, जर माझी काय जी हट्टी आहेत, एक शिर्डी साईबाबा, शिर्डी साईबाबा नंतर आलेला आहे, पांडुरंग हा पहिला आलेला आहे. शिर्डी साईबाबाला विमानतळ होऊ शकतो आणि पंढरपूर नगरीला विमानतळ होऊ शकत नाही.
बरं.
तसंच मी ठराव करून अनेक पाठवलो, पांडुरंगाचे फोटो हरेक विमानतळात बसवा, तरी आतापर्यंत या शासनानं कुणी बसवू शकलं नाही. त्यामुळे अशा जे काय काय गोष्टी ज्या आहेत ते झालेल्या नाही, त्यामुळं मला ही ठामपणानं जायचं आहे.
तुम्ही आता अपक्ष लढवत आहात किंवा इतर पक्षाकडून तुम्हाला कुठं घेतलं, विश्वासात घेतलं किंवा इतर पक्षातून का निवडणूक लढवाशी वाटत नाही आपणाला?
अपेक्षित नाही, पक्षी काय धोका देतात, त्यामुळं त्यांच्या सगळं काय पक्षाबरोबर तिकीट घ्यायचं नाही, तर देतो म्हणजे तिकीट, पर जे जनता आहे, जनता जी आहे, तिकीट घेऊ नका, आम्ही तुझ्या पाठीशी आहे.
बर. हां. हां.
मी म्हणालो, अरे बाबा मी गरीब माणूस आहे, मला पैसा अडकत नाही. नाही म्हणा, आमच्या स्वतःच्या खर्चानं आम्ही करू, तुम्ही बूथ बी लावू नका, आमचा आम्ही हरेक गावात बूथ लावतो.
हां.
म्हणून 18 पगडी जातीचे मला माझ्या पाठीचे आहेत. मी आज उभा राहत नव्हतो, केवळ जनतामुळं मी उभा राहायला लागलो आहे. जनतामुळं आज प्रवीण शिंदे,
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे त्यांना मतदार या ह्याच्यात फिरून येतात, दगडं घातले त्यांच्या गाडीवर, त्यांच्या गाडीवर दगडं घातल्यात.
हां.
बाकी हा सातपुते कुठला बीडमधला स्थानिक तुम्हाला आमदार कोण मिळत नाही का खासदार स्थानिक या पक्षाला बाहेर गावचा आणून तुम्ही उभा करताय आणि आमच्या इथलं काम काही होत नाही.
एक प्रकार जाणूनबुजून अन्याय केल्यासारखं वाटतं.
अन्याय सगळ्या जातीवर अन्याय, सगळ्या जातीवर. आता मराठा महासंघाचा मोर्चा निघाली, त्यांचं आरक्षण आहे, त्यांच्यावर अन्याय झाला आहे. तर ती सगळी लोकं मला म्हणतात तू शेठ उभा राहा.
तर तुम्ही या पाठीमागे देखील निवडणूक लढवली होती, त्यावेळेस मतदाराची संख्या किती होती आणि रामदास आठवले यांच्याबरोबर त्यांच्या शर्यतीमध्ये तुम्ही होता, असं देखील बोललं जाते की त्यांच्या तुमच्या दोघांमध्ये टफ फाईट झाली होती, काही अल्पशा मतांनी तुमचा पराभव झाला.
होय, काय त्या टाळात 4-4.25 लाख मतदान होती, मतदान होती.
हां. त्याच्यामध्ये आपणाला किती पडले होते?
लाखाच्या पुढं मला पडली होती आणि 1,26,000 काय तर आठवड्याला पडली होती. तो एक, हां, त्या काळात तो 1 नंबर 2 नंबर मी, BJP गेला 3 नंबरमध्ये, बाकी पक्ष 4-5 नंबरमध्ये गेले, असे झाले होते.
म्हणजे त्या हां हां. बर. बर. हां हां.
मी 2 नंबरमध्ये होतो त्या काळात. आज 19 लाख मतदान आहे आणि 18 पगडी जाती होऊन मला उभा केलेले आहेत.
बर.
त्याच्यामुळं 100% मी निवडून येतो असं मला शाश्वत आहे.
बर. काही कुठल्या पक्षाकडून काही दबाव आल्यास किंवा काय हे असले तर आपण काही यानंतर तुम्ही अर्ज माघारी घेणार असाल?
नाही, दबाव यांचा काय संबंध नाही. बघितलं एकदा दोनदा झालं, आता ठीक आहे.
हां.
कालच्या बारीला जातीसाठी जातीला 100 कोटी रुपये दिली
कोणी दिले सांगितलं?
हे फडणीस साहेब, 100 कोटी दिली वडार समाजच्या जातीला.
हां.
महामंडळ दिलं.
आहे का महामंडळ आता परिस्थिती आहे?
नाही नाही, काहीच नाही. दिली दिली गेली, असं ते चाललेलं आहे. दिली आणि गेली. त्यामुळं मग आता आमचे समाजचे लोक, वडार समाजचे लोक म्हणले, बाबा रे आपल्याला 100 कोटी दिलेत, महामंडळ दिलेत, तू माघार घ्यायला लागते. मग जातीसाठी मी माघार घेतलेला आहे.
बरं, आता प्रणिती शिंदे आहे, बलाढ्य असे, परत नंतर राम सातपुते आहे. मग आपण त्यांच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्यांचा किती प्रभाव पडेल तिथे आणि तुम्हाला असं का वाटतं की आपण जिंकून येऊ?
नाही, मला असं वाटतंय, हा एकतर माणूस हा बाहेरगावचा, ह्याला करून आता आज BJPला काय असंच आहेत. आणि प्रवीण शिंदेला काय होतं आहे, कुठं ह्यांनी मराठा महासंघात भाग घेतला नाही, त्यामुळं त्यांना मतदार यादीत फिरू देत नाही, मतदारमध्ये फिरू देत नाही. त्यामुळं सगळी लोकं मला फोन करतात, सगळी नेते लोक बी फोन करतात मला, तू मागे आता घेऊ नको, लढतो आम्ही आहे असं म्हणून म्हणतात. का ठाणिक आहे, पंढरपूरचा ठाणिक आहे मी, त्यामुळं असे ते म्हणतात. तसे सोलापूर शहर, सोलापूर संपूर्ण शहर मला ओळखतात. सिद्धेश्वर देवळाचा मी गाळ काढलेला आहे. हां, ते एक राहायला सांगायचं, सिद्धेश्वर देवळाचा 92-93 पूर्ण गाळ काढला मी. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होती त्या टाईम काढलं. तिथल्याही प्रस्ताव मी पाठवलो होतो, हा सिमेंट काँक्रीटचा सगळं तलाव व्हावा, यात मासे सोडावा आणि आठवड्याला एकदा पाण्याचा फिल्टर करून त्यात पाणी सोडावा. तिथंच आतापर्यंत झालेलं नाही.
सध्याच्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं?
कशाचे?
जे चालू घडामोडी घडतायत, आज नेते पक्ष बदलत आहेत, इकडे तिकडे जात आहेत, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
आता ते काय थोडं अडचण आहे ती. काय आता काय नेते लोक अडचणीत घुसतात, अडचणीत घुसतात, त्यामुळे त्यांना काय काय अडचण होतात, इकडं तिकडं तिकडं इकडं माकडासारखं उड्या मारतात. त्यांना अडचण आहे बघा, अडचण असल्यामुळे ते माकडासारखं उड्या मारतात.
किती मिनिटं?